मित्रांनो, या ठिकाणी राजस्थानातली एक प्रसिद्ध डिश हल्दी सब्जी हा जो प्रकार आहे हा या ठिकाणी आपण बघणार आहोत. काय प- आणि कशा पद्धतीने तो तयार करतो याची माहिती आता आपण घेणार आहोत.
मेरा नाम सर ताराचंद है. अ, हम राजस्थान से, जोधपुर. ये हल्दी रहता है अपने मेन सर्दियों का है, सर्दी में आती है ये. अपना जो सर्दी का सीज़न रहता है, विंटर सीजन, उसमें आती है. इसमें ये रहता है कि अपना रो हल्दी जो आता है गीला वाला,
हम्म.
जो अपना जो एकदम जैसे अदरक जैसा आता है ना, वैसा हल्दी आता है. उसको अपन घिसते हैं, फिर उसको सीधा ये जो घी है इसमें फ्राई करते हैं पूरा.
हाँ, अच्छा अच्छा.
उसको मतलब उसको दो तीन घंटे पकाते हैं, फिर इसका अपन तड़का तैयार करके सीधा उसके अंदर मिक्स करते हैं.
और इसमें हरा हरा क्या है वो? ये वाला वटाना भी मिक्स करते हैं.
ये है वटाना. हाँ, वटाना.
और क्या क्या मिक्स करते हैं इसमें?
वटाना है, अ, ये काजू है और लहसुन कांदे का पेस्ट रहता है और ज़्यादा कोई, और अपना जो कांदा पात और लहसुन का पात आता है वो रहता है.
हम्म, हाँ हाँ, और अच्छा, और ये किसके साथ खाते हैं?
ये जो ये टुक्कड़ मारवाड़ी रोटी होती है, टुक्कड़ टुक्कड़ अपना जो बाजरे का गेहूं का रोटी होता है उसको कड़क बनाते हैं, जाड़ा रोटी जिसको बोलते हैं वो टुक्कड़.
अच्छा, अभी है यहाँ दिखाने के लिए?
हाँ हाँ, ऐसा ऐसा मतलब
क्या रहता है ये?
टुक्कड़ टुक्कड़.
इसके साथ खाते हैं.
हाँ.
मित्रांनो, ही जी हळदीची भाजी आहे ही हळदीची भाजी खाण्याची एक वेगळी पद्धत आहे आणि द पुना मर्चंटचे माझे अध्यक्ष आपल्याला दाखवतात आहे. ही जी रोटी असते ही बारीक चुरून घ्यायची, त्यावर हळदीची भाजी जी तयार केलेली आपण मगाशी पाहिली ती घ्यायची आणि त्याच्यावर भरपूर असं तूप टाकायचं. एक चमचा, दोन चमचे आणि हा तिसरा चमचा, अशा पद्धतीने हे घेतल्यानंतर ते व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये लिंबू पिळून घेतला, त्या लिंबूचा एक स्वाद त्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीने आहे आणि हे एकदम एकजीव करायचं जे एकमेकांमध्ये मिक्स करून चुरून घेतलं जातं. आमचा संपूर्ण मित्रपरिवार या ठिकाणी आहे जो हा पदार्थ पहिल्यांदा आम्ही खात आहोत, पहिल्यांदा टेस्ट करत आहोत. त्यामुळे आपल्या सर्व दर्शकांसाठी ही राजस्थानी डिश आहे जी फक्त थंडीमध्ये सर्व केली जाते आणि ही सगळे आपण बघतोय कशा पद्धतीने आहे. या ठिकाणी दी पुना मर्चंटचे पदाधिकारी सुद्धा आहेत आणि तयार झाल्यानंतर त्यातला पहिला जो बाईट आहे हा आपण दी पुना मर्चंटचे माजी अध्यक्ष प्रवीण चोरबल यांना दिलेला आहे. आमचे सहकारी त्यांना त्यांना सुद्धा हा एक बाईट देत आहेत आणि आम्ही सुद्धा हा संपूर्ण नवीन पदार्थ जो आहे हा टेस्ट करत आहोत, कशा पद्धतीने आहे.
खरं तर हे हाताने खाणं मजेशीर आहे, मात्र आम्ही हा आता बघा चमच्याने टेस्ट करतोय. वा, एक नंबर. अशा पद्धतीने हा संपूर्ण हळदीची जी भाजी आहे राजस्थानची, ही आपण आपल्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत. नक्की ट्राय करा कुठं संधी मिळाली तर. धन्यवाद.